नमस्कार मित्रांनो, आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे चाललेला हा अखंड हरिनाम सप्ताह आमच्या छोट्या गावामध्ये सात दिवसाचा. तर मित्रांनो, काही पहिल्या दिवसाची क्लिप आहेत, काही तिसऱ्या दिवसाच्या आहेत. तर
जोरात जोरात. अरे अरे, दुसरी मुलगी. बस बस बस. हा, ए, तुझं काय नाव? तेजस्विनी. तू त्या दोघींना पकडायचं हा. एक, दोन, तीन. हा हा, टाळी वाजवा, टाळी सर्वांनी. पकड पकड. वा, आउट झाले का? अरे अरे अरे, वा वा, टाळी वाजवा तिच्या. पळ पळ पळ. हा, ऐका आता.
एक वेळा काढावे म्हणून गुरु माणसे नव्हे बहुत करुणे आदी कोपाय वरता कोणीही वेळे अंता का माझ्या सविता मावळत वसे.
वै तुझ्या खंडिता
वेळा
हे
जे वेळे
हळपती
आणि ते काळे नव्हे पती प्रयो
माती प्रयांच्या वेळे उपस्थित मावळे एक मुळे अनंगे म्हणून उभे.
म्हणून तेव्हा संकेत बोले अगाया संन्याच्या मरण बोले ते प्रत्यक्ष पावले एकनिष्ठ काळे जाणार.
हे संकेते जीवानंता वेळू लागला बोलता तवा अरण्य लोकवार्ता हे
तर व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. इथून पुढे नवीन नवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. आपला मराठी माणूस पुढे जायला पाहिजे, सपोर्ट करा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.